हॅलो फ्रेंड्स, आता आपण दोन जानेवारीचा शिवाचा एपिसोड बघणार आहोत. न्यू इयरसाठी देसाई कुटुंब बाहेर पार्टी करत असतात. तेव्हा भाऊ लक्ष्मणला बोलत असतात, लक्ष्मण आज शिवा असती तर मजा आली असती. त्यावर सीताई ऐकून बोलते की कीर्ती, मला नाही वाटत काही होईल. त्यावर कीर्ती बोलते, आई अगं तूच असं बोलली तर कसं होईल, आशूची काळजी कोण घेईल? त्यावर सीताई बोलते, कीर्ती अगं आशूने स्पष्ट नकार दिला, तिकडे नेहाने सुद्धा. त्यावर कीर्ती बोलते, आई अगं थांब जरा, मी आशूशी जाऊन बोलते. त्यावर सीताई बोलते, नाही नको, तो चिडेल. त्यावर कीर्ती बोलते की मला एक कळत नाही, त्या नेहाने का नकार दिला असेल? त्यावर संपदा काकूला आणि ताईला आवाज देते की या ना तुम्ही तिकडे काय करताय. त्यावर स त्यावर कीर्ती बोलते की हो आलो आलोच, फोटो काढतो आणि आलोच. त्यावर उर्मिला आणि लक्ष्मण बोलत असतात की शिवा असती ना तिने खूप धमाल केली असती. इकडे गॅरेजवर शिवा आणि पाना गँग न्यू इयरची तयारी करत असतात. ते तेवढ्यात मांजा मांजाची तेथे एंट्री होते. तेवढ्यात शिवा मांजाला बोलते की अरे मांजा तू काय करतोय इथे? त्यावर मांजा बोलतो, जे करते जे तू करते ते पार्टी. त्यावर शिवा बोलते, मांजा तू इथे कसं काय? त्यावर मांजा बोलतो की त्यावर शिवा बोलते की अरे आशूसोबत. त्यावर मांजा बोलतो की तो आलाय का इथे, मी आलो आहे ना, आपण पार्टी करूया. शिवा आशूची आठवण काढते. त्यावर मांजा बोलतो की तुझं सारखं सारखं तेच तेच, मला माहिती तुझं खरं प्रेम आहे म्हणून तुला त्याची आठवण येते, पण त्याला पडली का काही? जाऊ दे ना, तो कुठली पार्टी मिस करतोय माहिती आहे, त्यामुळे सोड, आपण एन्जॉय करूया. तेवढ्यात बारा वाजणार म्हणून पाना गँग उलट काउंटडाऊन सुरू करते. इकडे संपदा पण उलट काउंटडाऊन सुरू करते आणि कंप्लीट बारा वाजता सगळे एकमेकांना हॅपी न्यू इयर विश करतात आणि दोघी बाजूला डान्स, मस्ती, गाणे वगैरे सगळं काही चालू होतं. इकडे पाना गँग पण जोरजोरात उड्या मारत असतात. तेवढ्यात तेवढ्यात शिवा बोलते की थांबा थांबा एक मिनिट, मला कोणाला तरी विश करायचं आहे. त्यावर सगळे बोलतात कोणाला? ती बोलते भाऊंना. त्यावर बॅटरी बोलतो चल छोटी, आशूला विश करायचं आहे तुला. त्यावर मांजा म्हणतो आशू मूर्ख आहे. त्यावर शिवा बोलते ए. त्यावर मांजा बोलतो काय खोटं बोललो? त्यावर स्टेपनी पण बोलतो हो तो काय खोटं बोलला, जे सत्य आहे ते सत्य आहे. त्यावर मांजा बोलतो भाई आपल्या शिवाला बघून गुंड थरथर काप कापतात आणि ही शिवा आशूला लाजते, त्याला काही पडली का? त्यावर आशू बोलतो मी सगळ्या जगा त्यावर मांजा बोलतो मी सगळ्याला जगाला ओरडून सांगू शकतो की आशू मूर्ख आहे. त्यावर सगळे बोलतात, अप्पर पण बोलतो की हो बरोबर आहे, मांजाचं काही चुकलेलं नाही आहे. आणि सगळे बोलतात की त्यावर बॅटरी बोलतो की त्याला यावर्षी कळेल ना, मागच्या वर्षी त्याला कळलं नाही, पण या नवीन वर्षात त्याला कळेल. त्यावर अप्पर बोलतो की शिवाने जर मैत्री केली ना तर त्याला आयुष्यभर साथ देते, पण इकडे तर शिवाने प्रेम केलं आहे प्रेम. आणि सगळे मस्ती करायला लागतात. तेवढ्यात शिवा भाऊंना व्हिडिओ कॉल लावते. भाऊ पण तिला हॅपी न्यू इयर करते. तेवढ्यात उर्मिला संपदा धावत येते आणि ते शिवाला हॅपी न्यू इयर वहिनी करते. तेवढ्यात आशू बघतच असतो.
तेव्हा सगळे शिवाला बोलतात मिस करतोय. तेव्हा शिवा बोलते की संपदा ऐक ना अगं, मला सगळ्यांना विश करायचं आहे. तेव्हा संपदा अडकत बोलते हो हो कर, माहिती आम्ही सगळे नाही आहेत अगं, थांब हं. तेव्हा संपदा फोन आशूकडे घेऊन जाते आणि शिवा आशूला हॅपी न्यू इयर करते आणि आशू पण शिवाला हॅपी न्यू इयर करतो. तेवढ्यातमध्ये मांजा येतो शिवाच्या पाठीमागे आणि हॅपी न्यू इयर भावा म्हणून ओरडतो. लगेच आशू मांजाला म्हणतो तू तिकडे काय करतोय? त्यावर मांजा बोलतो भाई मी पार्टी करतोय, आता मी शिवाच्या पार्टीत आहे. सगळी पाना गँग संपदा आणि आशूला हॅपी न्यू इयर करतात. तेवढ्यात सं तेवढ्यात शिवा संपदाला बोलते, संपदा मला शिवा मला सीताईंना विश करायचे आहे, त्या कुठे आहेत? तेवढ्यात मांजा बोलतो ए भाई चला आता. संपदा सीताईकडे आणि कीर्तीकडे फोन घेऊन जाते. शिवा सीताईला हॅपी न्यू इयर करते, कीर्तीलाही करते, पण कीर्ती न बघितल्यासारखं आईला हॅपी न्यू इयर करून तिथून निघून जाते. सीताई पण तिथून निघून जाते. मग संपदा बोलते की जाऊ दे. संपदा शिवाला विचारते की मला का नाही सांगितलं तुम्ही सगळे एकत्र भेटलात म्हणून? त्यावर शिवा बोलते की नाही गं, न्यू इयर आहे ना, तुम्ही तू तिथेच राहा, घरीच एन्जॉय कर. तेवढ्यात कीर्ती आशूकडे आशूचे कान भरायला जाते. आशूला बोलते बघतोयस ना आशू, आपल्या घरचे लोक आता तिचे जास्त झालेत. ती घराबाहेर गेली पण पूर्ण नाही गेली अजून, आणि यावर तुलाच काहीतरी करावं लागेल. नवीन वर्षाची नवीन सुरुवात करावी लागणार आहे तुला आता. शिवासाठी एक खणखणीत ऑप्शन शोधावं लागणार आहे तुला आता. त्यावर आशू काहीच न बोलता विचारात पडतो. इकडे पाना गांग गाण्यांवर डान्स करत असते आणि बहुत खूप सारे एन्जॉय करत असते. दुसऱ्या दिवशी शिवाच्या घरी दिव्या सर्व आवरून निवरून कुठेतरी बाहेर चालली असते. तेवढ्यात वंदना दिव्याला आवाज देते आणि विचारते कुठे निघालीस कुठे? तेवढ्यात दिव्या आईला बोलते की कुठे निघालीस, का निघालीस, कशाला चालली, ही प्रश्नपत्रिका सोडून ना मला आता कंटाळा आला आहे. त्यावर वंदना बोलते तरी पण उत्तरं द्यावाच लागतील. त्यावर दिव्या बोलते की आई मला काम आहे थोडंसं. त्यावर वंदना बोलते कसलं काम? तेवढ्यात तिथे सीता तेवढ्यात तिथे शिवा येते. वंदना बोलते की काय गं रात्री कधी आलीस? त्यावर शिवा बोलते की रात्री जरा उशीरच झाला, एक वाजला. त्यावर वंदना बोलते की अगं मग झोपायचं की अजून, एवढ्या लवकर का उठलीस? तेव्हा शिवा पण दिव्याला विचारतो काय गं कुठे चाललीस? तेव्हा दिव्या बोलते आता तूच राहिली होतीस. त्यावर शिवा बोलते अगं मी फक्त असंच विचारलं. त्यावर दिव्या बोलते तू रात्री एक एक वाजेपर्यंत पार्टी केलेलं चालतं आणि मी दिवसा पण बाहेर जायचं नाही. त्यावर शिवा बोलते की अगं काही नाही, तू जा, नीट जा, व्यवस्थित जा, फक्त तुझा फोन चालू ठेव आणि काळजी घे म्हणून दिव्याला सांगते. तेव्हा दिव्याची आई शिवाला विचारते की शिवानी तुला तिची एवढी काळजी का वाटते गं? त्यावर शिवा मनातल्या मनात बोलते आईला याच्यातलं काही कळायला नको, नाहीतर तिला खूप मोठा धक्का बसेल. थोड्या वेळात न त्यावर आई आवाज देते, शिवानी. त्यावर शिवा काहीतरी वेगळं उत्तर देऊन मोकळं होते की काही नाही गं आई, तुला माहिती आहे ना बाहेर काय चालू आहे. त्यावर आई बोलते की हो गं, बाहेर पेपरात काय काय चा ऐकायला येतं. मग शिवानी, मला तुझी नाही वाटत का एवढी काळजी? त्यावर वंदना बोलते की मला तुझं नाही गं टेन्शन, तू सगळं सांभाळून घेशील, पण ह्या मुलीचं मला नेहमीच टेन्शन असतं. त्यावर शिवा बोलते, आई तू नको काळजी करू, सगळं काही नीट होईल आणि आता चंदन पण तर चांगला वागायला लागला आहे आणि हिचा संसार पण नीट होईल. त्यावर वंदना बोलते, होऊ दे बाई एकदाचा हिचा संसार नीट. इकडे नेहा ऑफिसची तयारी करते आणि आईला सांगते की आई येते गं मी. तेवढ्यात नेहाची आई तिच्याजवळ येते. तेवढ्यात नेहा बोलते, आई आज मला खूप महत्त्वाचं काम आहे ऑफिसमध्ये, मला हा विषय नको आहे परत. त्यावर आई बोलते, अगं एकदाचं सांग ना. त्यावर नेहा बोलते, मी सांगितलं आहे. त्यावर नेहाची आई बोलते की अगं आशू चांगला मुलगा आहे. त्यावर नेहा बोलते, आई मला आशूशी लग्न करायचं नाही आहे. त्यावर आई बोलते की अगं कधी ना कधी तर लग्न करायचंच आहे ना. नेहाची आई बोलते की तुला माणसं आवडतात ना जास्त लोक, आशूच्या घरचे पण चांगले आहे. त्यावर नेहा बोलते की हां, पण मग याचं कनेक्शन तू काही लग्नाशी लावणार आहेस का? त्यावर नेहा बोलते, अगं आई तुम्हीच सगळं ठरवतायत, माझं आणि आशूचं पण काही मत असेल ना. त्यावर नेहाची आई बोलते की मी तुला लिहून देते, तुला चांगला नवरा आणि अशी चांगली लोकं परत भेटणार नाही आणि आपल्याकडे एक महिन्याच्या वरती वेळ नाही आहे आणि नंतर बराच वेळ वाट बघावा लागेल. त्यावर नेहा बोलते की हो मी बघेन. त्यावर नेहाची आई बोलते की अगं बाईचं आयुष्य इतकं सोपं नाही आहे अगं. त्यावर नेहा आईला समजवते की आई शिवा आणि आशूचं फक्त भांडण झालं आहे गं आणि त्यानंतर त्याला तिच्याबद्दल काही वाटायला लागलं तर, आणि सपोज लग्नानंतर ते त्याला तिच्याबद्दल काही वाटायला लागलं तर, आई शिवा चांगली मुलगी आहे. त्यावर नेहाची आई बोलते की मला ते बद तिच्याबद्दल सांगू नको, सीताला ती अजिबात आवडत नाही आणि मी सीताला चांगलं ओळखते, तिने जे ठरवलं ते ठरवलं आणि ती परत शिवाला त्या घरात आणणारच नाही, म्हणून ती शिवाला आणणारच नाही आणि आशूचं तर लग्न करणारच आहे, म्हणून एवढी सांग स चांगली संधी गमवायची की नाही हे तू ठरव. त्यावर नेहा आईला बाय करून निघून जाते. दुसऱ्या दिवशी नेहाची आई सीताई आणि कीर्ती नेहा आणि आशूची पत्रिका गुरुजींना दाखवत असतात. नेहाची आई बोलते, सीता तू खूपच मनावर घेतले. त्यावर सीताई बोलते की अगं अगं काही गोष्टी वेळेतच झालेल्या बऱ्या असतात. तेवढ्यात कीर्ती बोलते, आणि तोच वेळ वाया जाऊ नये ना म्हणून मी गुरुजींना बोलवलं आहे. त्यानंतर गुरुजी सर्वांना सांगतात की दोघांची पत्रिका जुळतोय. तेवढ्यात सगळ्यांना आनंद होतो. त्यावर कीर्ती बोलते, आता मग प्रश्नच मिटला. त्यावर गुरुजी बोलतात की प्रश्न आहे, जरी पत्रिका जुळत असली तरी ह्या मुलीचं लग्न ह्याच महिन्यात हो व्हायला हवं, नाहीतर काळयोग नाही आहे.
त्यावर नेहाची आई बोलते, हो याची कल्पना आहे मला. सीताई पण नेहाच्या आईकडे बघून बघून बोलते की गुरुजी लग्न याच महिन्यात होईल. त्यानंतर कीर्ती गुरुजींना दक्षिणा देते. त्यावर गुरुजी दक्षिणा बघून म्हणतात, जरा जास्तच वाट वाटतायत. त्यावर कीर्ती बोलते, माझ्या भावाच्या आनंदापेक्षा मला काहीही महत्त्वाचं नाही आहे. सीता सीताई पण गुरुजींना लवकर तारखा काढण्यास सांगते. गुरुजी बोलतात की हो हो तारखा काढतो आणि गुरुजी जातात. त्यावर नेहाची आई बोलते की ह्या भावा बहिणींच्या नात्याला नजर ना लागो कुणाची. तेवढ्यात कीर्ती बोलते की चला मग आता दुसरी कोणतीच अडचण उरलेली नाही आहे. त्यावर नेहाची आई बोलते, असं कसं म्हणतेस तू? नेहाची आई बोलते की नेहा आणि आशू लग्नाला तयार नसतील तर नसतील तर कोणाशी लग्न लावणार आहेस तू? नेहा तर म्हणत होती आशू आणि शिवाचं फक्त मोठं भांडण झालं आहे, आशूला कदाचित शिवाबद्दल. तेवढ्यात कीर्ती नेहाच्या आईचा मुद्दा खोडते आणि बोलते, नाही नाही मावशी, मला नाही वाटत आशूला शिवाबद्दल काही वाटत असेल. त्यावर सीताई पण बोलते, असं असतं तर आशूने डिवोर्स पेपरवर सह्या केल्या असत्या का? त्यावर कीर्ती बोलते की अगं नेहा आणि आशू सतत एकत्र असतात, त्यांची मैत्री पण चांगली आहे. त्यावर नेहाची आई बोलते, अगं तेच तर, नेहा म्हणते की त्यांच्यात फक्त मैत्री आहे, प्रेम नाही. त्यावर कीर्ती बोलते, हे बघ मावशी, ते त्या दृष्टीने बघत नाही म्हणून. त्यावर नेहाची आई बोलते की नेहा म्हणते त्यात तथ्य असेल तर कदाचित आशूला अजूनही शिवाबद्दल. तेवढ्यात सीताई बोलते की सुजाता, मी समजू शकते तुझी काळजी, पण खरंच असं नाही आहे. मी आशूला लग्नासाठी नक्की तयार करेल, तू फक्त नेहाचं बघ. त्यावर सुजाता बोलते की अगं नेहा माझं ऐकतच नाही आहे. त्यावर कीर्ती बोलते की मावशी ऐक ना, मी बोलते हवं तर नेहाशी किंवा आम्ही दोघी बोलू, पण तारीख लवकरात लवकर त काढ, कारण की आपल्याला वेळ नाही आहे. इकडे गॅरेजवर सगळे बसलेले असतात. तेवढ्यात स्टेपनी बोलतो, शिवा आज ना कावळे खूप ओरडत आहेत, मला वाटतं पाहुणे येणार आहेत. आणि तेवढ्यात भाऊ तिथे येतात. तेवढ्यात शिवा बोलते, अरे भाऊ अचानक आलात, काही बोलला नाहीत. त्यावर भाऊ बोलतात, हो सहजच आलो. का मी माझ्या लेकीला भेटायला येऊ शकत नाही का? शि त्यावर शिवा बोलते, अरे असं कसं, या बसा. सगळे भाऊंना इथे बसू का तिथे बसू करत असतात. लगेच भाऊंना कोण पाणी देतं, कोण चहाची ऑर्डर देतात. त्यावर अप्पर बोलतो की कमी साखरेचा चहा ना. भाऊ बोलतात त्यावर तुला कसं माहीत? त्यावर शिवा बोलते की त्यावर भाऊ त्यावर अप्पर बोलतो की शिवाना सतत सारखं बोलत असते भाऊंना हे लागतं, हे नको, ते नको, कोणाला काय हवं ते सर्व काही सांगत असते. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला काय पाहिजे असतं ते सगळं आपल्याला माहिती आहे. तेवढ्यात शिवा मुद्दा खोडते आणि बोलते की अरे तू चहा आणतोस ना? शिवा भाऊंना विचारते, भाऊ तुम्ही सहजच आलात ना? त्यावर भाऊ बोलतो, हो मी सहजच आलो, पण मला तुला एका गोष्टीची आठवण करून द्यायची होती. त्यावर भाऊ बोलतात की मला तुला या गोष्टीची आठवण करून द्यायची होती की तू ऑटोमोबाईल्सच्या बोर्ड डिरेक्टरवर आहेस. तेवढ्यात शिवाला भाऊंनी दिलेली जबाबदारी आठवते.
तेव्हा भाऊ बोलतात, बोर्ड ऑफ डिरेक्टरची मीटिंग आहे आणि त्यासाठी मी तुला बोलवायला आलो. तेव्हा शिवा बोलते की मी येऊन काय करणार भाऊ? शिवा बोलते की मला पाना नटबोल या व्यतिरिक्त काहीच कळत नाही भाऊ, मी येऊन काय करणार? त्यावर भाऊ बोलतात, हो पण माणसं कळतात ना, तेवढं पुरेसे. त्यावर शिवा बोलते, भाऊ पण तरी बघा, तिथे माझ्याकडे सगळे बघतील की ही का आली, कशासाठी आली आहे. त्यावर भाऊ बोलतात, हे बघ, देस देसाई ऑटोमोबाईल्समध्ये ते वर्षभरात काय काय होणार, कसं होणार, कधी होणार हे ठरवलं जातं वर्षभराचं आणि मला त्यासाठी तुझी गरज हवी आहे. त्यावर शिवा बोलते, भाऊ मी काय मत देणार, तुम्ही जे सांगणार ते बरोबर आहे ना, हे सगळ्याचा माझ्यावर लोड नका देऊ. त्यावर पाना गँग पण तिथे येते आणि बोलते की भाऊ तुला एवढं बोलवायला आले तर तुला जावंच लागेल. त्यावर सीता बोलते की ए तुम्ही थांबा रे, तुम्हाला नाही माहिती काही. त्यावर सीता बोलते की भाऊ मला नको ना सगळं, मला नाही येत काही आणि ते इंग्लिश वगैरे पण मला बोलता येत नाही. त्यावर भाऊ बोलतात, एक मिनटं शिवा, तुला आठवतं तू आपल्या सगळ्या फॅमिलीला घेऊन बसमध्ये गेली होती? त्यावर शिवा बोलते, मग त्याचं काय? त्यावर भाऊ बोलतात, माझ्या आयुष्याचा प्रवास इतका सहज, इतका सुंदर तो तू सांगितलास. अगं शिक्षण म्हणजे डिग्री एवढंच नसतं शिवा, आयुष्याची लढत झगडत हा अनुभव तू मिळवला आहेस आणि माझ्या बोर्ड ऑफ डिरेक्टरवर तुझ्यासारखं कोणी नाही आहे, तूच आहेस. त्यावर भाऊ बोलतात की शिवा प्लीज मी तुला विनंती करतो. तेवढ्यात भाऊ तेव्हा शिवा भाऊंचे हात धरते आणि बोलते की भाऊ असं नका करू, मी येते. आणि शिवा भाऊंना प्रॉमिस करते आणि सगळी पाना गँग आनंदाने आणि सगळी पाना गँग भाऊंना चहा देऊन आनंद साजरे करतात. आणि इथेच एपिसोड संपतो.